ही आमची आजी आणि कोण आहे महिमा तुमची? हॅलो एव्हरीवन, कशा आहेत सर्वजण? तर आज आम्ही जात आहोत महालक्ष्मी दर्शनासाठी आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे आणि पहिल्या ब्लॉगची सुरुवात आम्ही महालक्ष्मी दर्शनापासून करत आहोत.
तर तुम्हाला ब्लॉग एक एंडपर्यंत पहा आणि कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
गाईज, आम्ही आता आलेलो आहोत कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूर एंटर केलेलं आहे. मस्त असं छत्रपती ताराराणी. कोल्हापूरमध्ये ट्रॅफिक आहे.
आदित्य.
गाईज, तर आम्ही फायनली कोल्हापूर महालक्ष्मीला पोहोचलो आहोत आणि भरपूर पाऊस आहे आणि बघू शकताय महालक्ष्मीचं मंदिर आणि खूप पाऊस आहे, त्यामुळे सगळा मूड गेलेला आहे आणि बेकार हालत झाले. गाईज, ये ना पुढं. गाईज, भयानक छान वाईब येत आहे तिकडे आल्यावरती आणि पहिल्यांदा आम्ही पावसामध्ये दर्शन घ्यायला आलो आहोत आणि आज गर्दी पण नाही आणि खूप छान दर्शन होईल मे बी आणि ब्लॉग एंडपर्यंत नक्की कंटिन्यू करा.
तर बघा.
हाय. सांगा दे. काय पाहिजे महिमा?
हे 550 रुपये.
हे बघ ना.
आंटी घेणार होतीस ना? मग तुला आयफोन ते बघू. हाय गाईज, तर गाईज आता आमचं पूर्ण महालक्ष्मी दर्शन झालेलं आहे आणि आम्ही संपूर्ण महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आणि सगळं काही ठीक झालेलं आहे. आता आम्ही जात आहोत रंकाळा आणि शाहू पॅलेसला, तर बघू शकता. हाय हाय आदो. सो गाईज आता आम्ही आलेलो आहोत महालक्ष्मी महाद्वार रोड आणि खूप छान मोठा बाजार आहे. आणि हे बघा. हाय गाईज, तर माझी छोटी sis, sorry sister. Hi. So guys आम्ही आता आलेलो आहोत कुठे आपण आता? महाद्वार रोड, महाद्वार रोड.
हा महाद्वार रोडला आता आम्ही आलोय.
हो इथं कापड. सो गाईज अजून इकडे पाऊस चालू आहे, तरी इकडे खूप खूप गर्दी आहे. इकडे जायचं.
जाऊया ना गाईज? तर आम्ही आता रंकाळ्याला पोहोचलेलो आहोत आणि आता आहोत आम्ही कोल्हापूरच्या पलीकडे. सो गाईज, खूप लेट झालं रंकाळ्याला यायला, कारण खूप ट्रॅफिक होता आज. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत रंकाळ्याला आणि काही कारणामुळे कोणता पॉईंट कॅन्सल झाला?
शाहू पॅलेस.
तर शाहू पॅलेस कुठं आहे ते? अच्छा, शाहू पॅलेस कॅन्सल झालेला आहे, तो आम्ही इथं आलेलो आहोत आता. तर मी तुम्हाला पॉईंट दाखवतो. गाईज, वाडा बघा, कसलं भारी र, वाईब्स भारी येत आहेत. कोणता वाडा मामा? शाहू पॅलेस म्हणतात वाटतं. गाईज, वाडा पाहून खूप छान वाटत आहे आणि हा मे बी रंकाळ्याच्या समोरच आहे बरोबर. कसलं भारी र गाईज, वाव.
बुड्ढे की बाल.
बुड्ढे की नाही, बुड्ढे के बाल.
बुड्ढी के बाल.
काय म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये? बंबई मिठा, बंबई बंबई मिठा. कट, आपल्या ब्लॉगमध्ये कट काय होत. गाईज, इथली बोटिंग, रंकाळा बोटिंग कवर भारी दिसतंय ना येऊ. बोटिंग करायची का महिमा? एकच मिनिट. कोणती करायची? टू सीटवाली का फोर सीटवाली? नको बाय बोटिंग, बाबा पाऊस आलाय, उगाच डुबून जायचं आपण. ही आमची आजी आणि कोण आहे मामा तुमची?
आजी, आजी.
आणि तुमची?
मम्मी.
भारी केलं. आमची मावशी. गाईज, मी तुम्हाला आमची मावशी दाखवतो. ही मावशी नाही, दुसरी मावशी दाखवतो. आणि ते उठून ना. तर ही आहे आमची मावशी. वाव, काहीच रंकाळा तेवढं भारी फिलिंग येतं ना महिमा? सेम टू सेम समुद्रासारखं फिलिंग येतं आणि वाटत नाही तलावचं पाणी आहे, बट भारी वाईब्स आहेत. दाखव महिमा.
वाव, काय भारी कपल पॉईंट आहे ना. आणि इकडे आता सेल्फीमध्ये तर आपला रंकाळा आणि खूप छान वाटते रंकाळ्याला आल्यावर. रंकाळा म्हणा येत नाही मला, समजून घ्या. सो गाईज, बघू शकता खूप छान पॉईंट आहे आणि कपल पॉईंट म्हणता येणार याला. बोटिंगसुद्धा आहे, पण आम्ही बोटिंग केली नाही कारण पाऊस येतोय. आणि आता रंकाळा झालेला आहे. शाहू पॅलेसला जायचं होतं पण कॅन्सल झालं कारण शाहू पॅलेस 5ला बंद होतं. आम्ही लेट आलेलो आहोत त्यामुळे बंद आहे. सो गाईज, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण आपला फर्स्ट व्लॉग आहे.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला.
आणि हो, जर तुम्हाला व्लॉग आवडले तर आपण व्लॉग कंटिन्यू करूया. आणि मे बी मी व्लॉग डेली टाकायला, डेली नाही पण वीकली टाकेन. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ब्लॉग कसा वाटला. तर आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. जसं तुम्ही इंस्टावर प्रेम देता तसंच मला यूट्यूबवर पण द्या आणि आपण वीकली टाकूया किंवा डेली नाही होणार बट वीकली टाकूया. आणि येतीलच, जर तुम्ही भरपूर प्रेम दिलात ब्लॉगला तर डेली चालू होतील.
डेली पण लवकरात लवकर चालू करू.
आणि I hope तुम्हाला ब्लॉग आवडतील आणि काही चूक झाली असेल तर समजून घ्या, कारण हा फर्स्ट ब्लॉग आहे आणि तुम्ही ॲक्सेप्ट करालच आणि असंच प्रेम देत राहा कायम.